नमस्कार मित्रांनो, आज आपण सासवड या ठिकाणी आलेलो आहे. तर आपले प्रगतशील शेतकरी पण आहेत आणि आपले डिस्ट्रीब्युटर पण आहेत. तर त्यांचं आपण ज्या बाजरीच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि काही दिवसापूर्वी आपण त्यांना सेंद्रिय शेतीकरिता त्यांच्या बाजरीच्या पिकाकरिता आपले इंडिया ग्रोचे काही प्रोडक्ट्स दिले होते. तर त्यांना त्याचा काय रिझल्ट आला आहे किंवा कसा रिझल्ट आला हे आपण प्रत्यक्षरित्या त्यांच्या तोंडून आपण हा रिझल्ट ऐकूया. तर नमस्कार सर, तर नाव सांगा सर तुमचं.
नमस्ते. नाव भूषण अशोक पवार, सासवडजवळ पवारवाडीत राहतो.
बरं, ओके. तर सर तुम्ही हे जे सुरुवातीला आपले प्रोडक्ट्स वापरले तर ह्याच्यामध्ये तुम्ही कुठले कुठले प्रोडक्ट्स आपल्या ह्या शेताकरिता तुम्ही बाजरीसाठी घेतले,
फक्त भूअस्त्र आणि grow_magic
त्याचं काय केलं तुम्ही?
ते मिक्स केलं आणि पेरणीच्या आधी वा वावरात मिक्स करायचं.
म्हणजे ज्यावेळेस शेतीची आपण मशागत करतो, रान तयार करतो, त्यावेळेस तुम्ही ते मिक्स करून शेतामध्ये पूर्ण टाकलं.
जी
बरं, आता ते तुम्ही प्रोडक्ट्स वापरलं तर ह्याचा तुम्हाला काय रिझल्ट आलाय?
रिझल्ट आता डोळ्यासमोर आहे. कुठलंही कणीस घ्या,
म्हणजे मित्रांनो तुम्ही पाहू शकता की थोडंसं दाखवा सर जवळून की आता तुम्ही कणी जरी चेक केलं, आज कणीची साईज बघा, भरपूर मोठी साईज वाढलेली आहे त्याची.
कुठलंही कणीस घ्या,
इथं पण तुम्ही पाहू शकता
कुठ कुठलंही कुठलंही कणीस घ्या, एकदम.
आज म्हणजे त्याचे त्याचे दाणे जे आहेत ते पूर्णपणे भरलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज कणसाची साईज तुम्ही पाहू शकता की त्याचे पूर्ण दाणे भरून सुद्धा त्याची हाईट खूप मोठी आहे आणि कणीस पण खूप मोठं आणि चांगले दाणेदार वगैरे आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, हे जे तुम्ही पूर्ण प्लॉट पाहताय, हे पूर्ण प्लॉट हे पूर्ण माळरान आहे. माळरान म्हणजे डोंगराळ भाग आहे. या ठिकाणी फक्त पावसावरती ती शेती केली जाते आणि अशा ठिकाणी पावसाची कमी असताना सुद्धा आपल्या भूअस्त्र सुपर आणि grow_magic याचा अफलातून रिझल्ट आलेला आहे. तुम्ही प्रत्यक्ष पूर्ण पाहू शकता. थोडंसं शेती फिरून दाखवा सर, एक नंबर रिझल्ट आहे. आणि ऑर्गॅनिक पद्धतीने आपले प्रोडक्ट्सचा वापर केल्यामुळे कणसाची साईज, दाणे वगैरे असेल, त्याचा कलर असेल, सगळ्या गोष्टी एक नंबर आलेल्या आहेत. तर सर तुम्हाला मी विचारतो, तुम्ही आतापर्यंत प्रोडक्ट वापरले, तुम्हाला रिझल्ट पण आलेला आहे, तर तुम्ही यानंतर पण आपले प्रोडक्ट्स वापरणार,
प्रश्नच नाही.
बरोबर? आणि जे आपले जवळचे शेतकरी असतील किंवा जे आपले शेतकरी बांधव असतील तर तुम्ही त्यांना काय सांगू शकता की आपले प्रोडक्ट्स वापरले पाहिजे, कसं काय?
कसं आहे, सेंद्रिय शेती आता काळाची गरज आहे.
बरोबर
हां, रासायनिक खतांनी शेतीचे हे होण्यापेक्षा, शेतीचा ऱ्हास म्हणजे मातीची खराबी होण्यापेक्षा आपले रा हे ऑर्गॅनिक खेती म्हणजे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट वापरून भरपूर उत्पन्न जे रासायनिक खतांनी पण तुम्ही घेऊ शकत नाही, काय त्याच्यात डबल जर उत्पन्न तुम्ही घेणार असाल तर कमी खर्चात जास्त उत्पन्न घ्या घ्यायला काय हरकत नाही.
बरोबर बरोबर. नक्कीच मित्रांनो, आपला जो इंडियाग्रोचा ब्रँड आहे हे काय करतं की तुमची जमीन पण सुपीक करायला मदत करतं, तुमचं भरघोस उत्पादन वाढवण्यासाठी मदत करतं आणि बाहेरचा तुमचा जो रासायनिक खतांचा जो खर्च आहे तो खर्च कमी करून आपलं उत्पादन कशा पद्धतीने वाढवलं जातं हे आपल्या इंडियाग्रो ब्रँडच्या माध्यमातून आपण शेती करू शकता मित्रांनो. आणि सरांची काही सीताफळाची बाग पण आहे, त्यासाठी पण त्यांनी प्रोडक्ट्स घेतले, त्याचा पण नंबर वन रिझल्ट आहे, त्याचा पण तुम्ही नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण तुम्ही पाहू शकता. तर धन्यवाद, याच ठिकाणी थांबतो. विशाल जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत.